आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
मालेगाव मनमाड रोडवर भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू. मालेगाव मनमाड रोडवरील वऱ्हाणे गावाजवळ भीषण अपघात घडला असून या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. यामध्ये दोन प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे. पहाटे सुमारे 3 वाजेच्या सुमारास पुण्याकडून येणारी ट्रॅव्हल्स आणि पिकअप वाहनाचा समोरासमोर अपघात झाला. धडकेनंतर पिकअप वाहन थेट ट्रॅव्हल्समध्ये घुसले. या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच दोनपेक्षा अधिक प्रवासी किरकोळ जखमी. सर्व जखमींना मालेगाव सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताचे वृत्त समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यात यश आले. पोलिसांकडून घटनास्थळी पंचनामा व पुढील तपास सुरू. शेवटचे वृत्त हाती आले तोपर्यंत मयतांची ओळख पटली नसून मयतांमध्ये सर्व मालेगाव तालुक्यातील असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. BV न्यूजसाठी विशाल शिवदे, मालेगाव.